Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नंदुरबार जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित दिलीप गावित यांचा जल्लोषात सत्कार. बोरवणचा गावाचा अभिमान आदर्श शिक्षक दिलीप गावित यांचा घोड्यावरून भव्य स्वागत सोहळा. शिक्षक म्हणजे फक्त ज्ञान ज्ञान देणारा नव्हे, तर समाज घडविणारा शिल्पकार आणि अशाच एका प्रेरणादायी शिक्षकाला आज संपूर्ण जिल्हा अभिमानाने सलाम करत आहे. बोरवण गावाचे आदर्श व लोकप्रिय शिक्षक श्री दिलीप नरशी गावित यांना नंदुरबार जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झालाय. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी त्यांचे प्रयत्न, नव्या कल्पनांद्वारे शिक्षण पद्धतीतील केलेली सुधारणा आणि समाजाभिमुख कार्यांमुळे त्यांचा हा गौरव करण्यात आलाय. या सन्मानाचा आनंद गावकऱ्यांनी जल्लोषात साजरा केला. संपूर्ण बोरवण गाव एकत्र येऊन वाजत गाजत ढोल ताशांच्या तालावर, पारंपरिक वाद्यांच्या गजरात आपल्या प्रिय शिक्षकांची मिरवणूक घोड्यावरून काढली. लहान मुलांनी फुलांचा वर्षाव करून शिक्षकांप्रती आपले प्रेम व्यक्त केले, तर तरुण मंडळींनी उत्साहात जयघोष केला. गावात अभिमान आणि आनंदाचे वातावरण होते. सत्कार सोहळ्यात विविध मान्यवरांची उपस्थिती लाभली. भरत गावित, अमरसिंग गावित, विपिन गावित, रमेश देसले, किशोर रायते, वसंत वळवी, फुलसिंग वसावे, धर्मा गावित, दिनेश गावित, अरुण कोटवाल, शैलेश राणा यांच्यासह अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक केंद्र प्रमुख भगवान सोनवणे यांनी केले, तर सूत्रसंचालन रमेश गावित यांनी प्रभावीपणे पार पाडले. मान्यवरांनी दिलीप गावित यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला, त्यांना शुभेच्छा दिल्या. मनोगत व्यक्त करताना दिलीप गावित यांनी सांगितले की हा पुरस्कार माझा एकट्याचा नसून माझ्या विद्यार्थ्यांचा, पालकांचा आणि संपूर्ण गावाचा आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे हे शक्य झाले आहे. आगामी काळात मी विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तितक्याच निष्ठेने कार्यरत राहीन. त्यांचे हे शब्द ऐकून उपस्थितांमध्ये टाळ्यांचा कडकडाट झाला. गावकऱ्यांनी आपल्या शिक्षकाचा केलेला जल्लोषमय सत्कार सर्वांच्या मनाला भावून गेला. नंदुरबार जिल्ह्याचा हा आदर्श शिक्षक पुरस्कार बोरवण गावासाठी अभिमानाचा क्षण ठरलाय. खऱ्या अर्थाने शिक्षणाच्या माध्यमातून समाज बदलवणाऱ्या शिक्षकांना मिळालेली ही दाद संपूर्ण जिल्ह्यासाठी प्रेरणादायी आहे. नंदुरबार जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार विजेते दिलीप गावित यांना हार्दिक शुभेच्छा.